शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात उत्तम जमेल अशी परफेक्ट रेसिपी आज आपण पाहतोय. हा तांदळाचा पापड पहा मंडळी, तळताना कढईसुद्धा अपुरी पडते. तळल्यानंतर चौपट फुललेला, अगदी पातळ जाळीदार, जिभेवर विरघळणारा खुसखुशीत तांदळाचा पापड. हे तांदळाचे पापड करताना ना आपल्याला तांदूळ भिजवायचा आहे, ना आंबवायचा आहे, ना पिठाची खिशी घ्यायची आहे, ना पापड लाटायचे. अर्ध्या तासात झटपट पापड तयार होतात आणि वर्षभर आरामात टिकतात. तर तांदळाचे पापड करण्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलंय. या बोलने म्हणाल तर एक बोल हे पीठ आहे. आपण जरी वजनी पीठ घेणार असलो ना तरीही एखाद्या पातेल्याने किंवा भांड्याने पीठ मोजून घ्या, म्हणजे पुढचे साहित्य छान मोजून घेता येतात. भांड्यात पीठ भरताना दाबून भरायचं नाही, सपाट भांडं घ्यायचं. अर्धा किलो बरोबर हे पीठ आहे. आता मी हे तांदळाचं पीठ कसं तयार केलं, रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून घेतला, चाळणीवर पाच मिनिटं पाणी निथळलं आणि रात्रभर पंख्याखाली कॉटनच्या कापडावर संपूर्ण कोरडा होईपर्यंत वाळवून घेतला. त्यानंतर गिरणीतनं अगदी बारीक पीठ दळून आणायचं आणि सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. फक्त पापडाचं पीठ तयार करताना नवीन तांदूळ वापरायचा नाही, ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ वापरायचा नाही. हवं तर राशनचा जाडा तांदूळ वापरला तरीही चालेल. आता पापड करताना अर्धा किलो पिठासाठी पुढच्या साहित्याचं अगदी योग्य प्रमाण सांगते. सर्वात महत्त्वाचं मीठ आणि पापडखार हे अगदी योग्य प्रमाणात पडणं गरजेचं आहे, म्हणजे पापडची चव छान लागते. तर इथे जो कप मेजरमेंटच्या सेटमधला टीस्पून असतो ना, जो लहान टेबलस्पून मोठा असतो हा टीस्पून, त्याने सुद्धा प्रमाण सांगते. किंवा मग नाश्त्याचा थोडा लहान आकाराचा चमचा असतो ना, तो सपाट चमचा तुम्ही घेऊन हे साहित्य मोजलं तरीही चालेल, फक्त नाश्त्याचा मोठ्या आकाराचा चमचा घेऊ नका. तर इथे मी दोन टीस्पून मीठ घेतलेलं आहे, सपाट घ्यायचं, शीग लावून नाही. सोबतच एक टीस्पून फक्त आपल्याला पापडखार घालायचं आहे. अर्धा किलो पिठासाठी दोन टीस्पून मीठ आणि एक टीस्पून पापडखार अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पापडखार जर जास्त झाला तर पापडांचा रंग लालसर होऊ शकतो, पापड चवीला चांगले लागणार नाही, म्हणून सांगितलेल्या प्रमाणातच घ्या. त्यानंतर यामध्ये दोन टीस्पून पांढरे तीळ घालायचे आहे आणि सोबतच अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहे. याने पापड चवीला खूप छान लागतात. जेव्हा आपण खिशी घेऊन पापड करतो ना तेव्हा पाण्यामध्ये जिरे घातले की जिऱ्याचा खूप पिवळा रंग उतरतो आणि पापडांचा रंग सुद्धा पिवळा होतो. पण या पद्धतीने पापड केले ना की पापडांचा रंग जिऱ्यामुळे पिवळा सुद्धा होत नाही आणि पापड चवीलाही छान लागतात. छान असं एकजीव करून घ्यायचं. इथे आपले तांदळाचे पापड करण्याचं प्रीमिक्स तयार झालं. खिशी घेताना ना बऱ्याच वेळेला कळत नाही किती शिजवायची, थोडंसं मिश्रण सुद्धा वाया जातं, म्हणून या पद्धतीने तुम्ही पापड नक्की करा.
पापडाचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता आपल्याला पाणी गरम करायचं आहे. तर या भांड्याने बरोबर एक भांडं पीठ होतं, तर बरोबर सव्वा भांडं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. खूप शिगोशिग वरती भरू नका. या पद्धतीने एक भांडं आणि वरतून पाव भांडं अजून घ्यायचं. एक भांडं पिठासाठी सव्वा भांडं पाणी हे अगदीच योग्य प्रमाण आहे. तुम्ही एखाद्या पातेल्याने किंवा बोलने पीठ मोजा आणि मग पाणी घ्या, म्हणजे परफेक्ट होईल. आता या पाण्यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाहीये, फक्त पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची. इथे पहा पाण्याला उकळी आली, गॅस बंद करायचा आणि आता आपल्याला पीठ तयार करायचंय. तर पापडचं प्रीमिक्स आपण आधीच तयार केलं. एक लाटणं हातात ठेवायचं आणि हे उकळतं पाणी, तर घेतलेल्या पाण्यापैकी अर्ध पाणी घालायचं आणि लाटण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण पाणी आपल्याला लागणार आहे. सांगितलेलं पाण्याचं प्रमाण योग्य आहे, तरीही आपण थोडं थोडं करून घालूया, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येईल. या पद्धतीने पीठ तयार केलं ना की अजिबात गाठी गुठळ्या होत नाही. इथे माझ्याकडनं ना ही जे हा जो बोल आहे तो थोडा लहान झाला, तुम्ही थोडा मोठा घ्या म्हणजे भरभर तुम्हाला मिक्स करता येईल. परत एकदा थोडंसं उरलेल्या पाण्यातनं पाणी घातलं आणि छान असं मिक्स करून घेते. लाटण्याने मिक्स केलं ना की एकसारखं होतं, अजिबात गाठी गुठळ्या होत नाही. आणि आता उरलेलं संपूर्ण पाणी मी इथे घालते, म्हणजे पाण्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. जुना तांदूळ असतो, थोडा पाणी शोषतो, म्हणून एक भांडं पिठासाठी सव्वा भांडं पाणी हे अगदीच योग्य प्रमाण आहे. छान असं मिक्स करून घेते. एक दोन मिनिटं सतत गोल फिरवत आपण मिक्स करून घेऊया, एकसारखं पीठ तयार होईल. तर इथे पाहू शकतात मी छान एकजीव केलं. पापडाचं पीठ आपलं इथे तयार झालंय, पण हे अजून शिजलेलं नाहीये, याला आपल्याला शिजवून घ्यायचंय. तर आता एक कॉटनचा पांढरा कापड घ्यायचा किंवा रंगाचा घेणार असाल तर त्याचा रंग पिठाला लागणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. हा कापड मी एकदा धुवून म्हणजे ओला करून घट्ट पिळून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी नाहीये पण ओला कापड आहे. त्यामध्ये हे संपूर्ण पीठ काढून घ्यायचं. पाहू शकतात अजिबात पीठ वाया जात नाही, गाठी गुठळ्या तर झालेल्याच नाहीये. आता हे पीठ ना या पद्धतीने व्हिडिओ दाखवते तसं एक ते दोन मिनिटं आपल्याला मळून घ्यायचंय, म्हणजे एकसारखं होतं. गाठी गुठळ्या तर अजिबात झालेल्या नाहीये, पण एकसारखं करण्यासाठी आपण याला या पद्धतीने मळून घेऊया. कापड ओला आहे म्हणून आपल्या हाताला चटका सुद्धा लागणार नाही. बऱ्याच जणांना प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये असे गरम पदार्थ घालून आवडत नाही, म्हणून आपण इथे ओला कापड घेतलाय, म्हणजे मळायलाही सोयीस्कर होईल, आपल्या हाताला चटकाही लागणार नाही आणि प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये करण्याची गरज सुद्धा पडणार नाही. एक दोन मिनिटं हे पीठ या पद्धतीने मळून घेते. थोडंसं गार झालं की लगेच हे घट्ट व्हायला लागतं. तर हे पीठ मी दोन मिनिटं मळून घेतलं. जसं मी सुरुवातीला सांगितलं की पीठ तयार झालंय पण शिजलेलं नाहीये, तर याला आपल्याला वाफवून घ्यायचंय. तर हा ओला घट्ट पिळलेला कापड स्टीमरच्या भांड्यात किंवा एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचा आणि या तयार पिठाचे तीन चार असे गोळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. हे पीठ थोडं जरी कच्चं राहिलं तर आपले पापड वाळल्यानंतर चिरू शकतात, फुटू शकतात, म्हणून किती वाफवायचंय ते पुढे सांगते.
स्टीमरमध्ये मी आधीच पाणी गरम करून घेतलं, तुम्ही एखाद्या पातेल्यात करून घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये हे पिठाचं भांडं ठेवायचं आणि वरतून हे पीठ याच कापडाने झाकून द्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर बरोबर बारा ते पंधरा मिनिटं हे पीठ वाफवून घ्यायचंय. इतकं पीठ वाफवण्यासाठी लो मीडियम फ्लेमवर बारा ते पंधरा मिनिटं अगदी योग्य वेळ आहे. तर बारा ते पंधरा मिनिटं मी पीठ वाफवून घेतलेलं आहे. बरोबर पंधरा मिनिटं झाले, पीठ परफेक्ट वाफवलं गेलेलं आहे, अजिबात कच्चं नाहीये. लागेल तितकं पीठ मी काढून घेतलं आणि दोन गोळे ना मी प्लेटमध्ये स्टीमरमध्येच ठेवले. गॅस बंद आहे पण स्टीमरचं पाणी गरम आहे ना, म्हणून ते पीठसुद्धा बराच वेळ गरम राहील. हवं तर तुम्ही एका वेळेला सगळं पीठ मळून घ्या किंवा मग अर्ध मळा आणि अर्ध स्टीमरमध्ये ठेवा. तर हा कापड गरम होता, याला परत एकदा धुवून मी पिळून घेतला, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. त्यामध्ये दोन गोळे घेतले आणि या पद्धतीने एक मिनिटभर मी चांगलं मळून मळून घेते. तसं तर जास्त मळण्याचे कष्ट पडत नाही कारण गाठी गुठळ्या नाहीये, फक्त एकसारखं करण्यासाठी आपण एक दोन मिनिट याला मळून घेतोय. मस्त अशी पापडाचं पीठ तयार झालेलं आहे. दोन मिनिट हे पीठ छान मळून घेतलं. आता याचे उंडे करून घ्यायचे, म्हणजे गोळे करून घ्यायचे. गोळे एकदा करून घेतले ना की पुढे पापड आपल्याला भरभर भरभर करून घेता येतात. मी आज एकटीच होते म्हणून मी अर्ध पीठ स्टीमरमध्ये ठेवलं, म्हणजे गार होणार नाही. कोमट कोमट पिठाचे पापड केले ना एकसारखे होतात. हाताला फक्त मी थेंबभर तेल पुसून घेतलंय, नाही घेतलं तरीही चालेल, थेंबरपेक्षा जास्त तेल घेऊ नका. सगळ्या व्हिडिओमध्ये मी सांगते वाळवणाचे पदार्थ करताना जास्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर ते डब्यात भरल्यानंतर वास येतो तेलाचा आणि टिकत सुद्धा नाही बरेच दिवस. तर सगळे असे गोळे मी करून घेतलेले आहे. एखाद्या पॉलिथिनच्या पिशवीत ठेवायचे, म्हणजे ते गरम राहतात, कोमट राहतात, म्हणजे कोमट असल्यावर पापड आपले छान होतात. इतक्या पिठाचे पापड झाले की मग ते उरलेलं पीठसुद्धा मी पटकन मळून घेईल आणि लगेच त्याचे गोळे करून पापड करून घेईल. हे पापड होईपर्यंत ना ते पीठ गारसुद्धा झालं नव्हतं, मळून मी लगेच पापड केले होते. तर पॉलिथिन घेतलेले आहे दोन, अगदी थेंबभर तेल पुसून घेते. फक्त पहिला पापड करताना जितके पॉलिथिनचे पेपर तुम्ही घेतले असेल ना त्याला एक एक थेंब तेल पुसून घ्या, नंतर अजिबात तेल लावण्याची गरज नाहीये. त्यावर गोळा ठेवायचा, दुसरं पॉलिथिन ठेवायचं. घरात एखादी प्लेट असते ना त्याने थोडंसं हे दाबून घ्यायचं, म्हणजे थोडंसं पसरट होतं, गोलसर आकार येतो आणि त्यानंतर हवा तसा पातळ पापड तुम्ही लाटून घेऊ शकतात. पण आजकाल आता सगळ्यांच्याच घरामध्ये पुरी प्रेस म्हणजेच पापडचं मशीनसुद्धा आहे, म्हणून हे पापड लाटून घेण्याची गरज नाहीये. पण ज्यांच्याकडे नसेल ना त्यांच्यासाठी मी हे दाखवून देते. घरात लहान मुलं असतील ना तर ते तुम्हाला लगेच प्लेटने दाबून देतील आणि तुम्ही भरभर लाटू शकतात, अगदी झटपट होतात. तर हवं तर लाटून पापड करा किंवा मशीनवर लाटूनसुद्धा छान होतात. तर लाटूनसुद्धा एकसारखा पातळ पापड झालाय, पण माझ्याकडे हे पापडाचं मशीन आहे, भरभर मी यावरच करून घेणार आहे.
तर पॉलिथिन ठेवायचं, त्यावर एक गोळा ठेवायचा आणि दुसरा पेपर वरतून ठेवायचा आणि दाब द्यायचा. एकसारखा पातळ पापड तयार होतो. खूप जास्त दाबही द्यायचा नाही, कारण कोमट पिठाचे पापड लगेच होतात. या पद्धतीने छान असा पापड झालाय. पापड करताना ना खूप अति पातळही करायचा नाही, नाहीतर वाळल्यानंतर डब्यात भरतो ना तेव्हा त्याचे तुकडे पडतात, फुटतात. मध्यम ठेवा. मी काही पापड ना थोडे मोठे करून घेणार आहे आणि काही लहान करणार आहे, त्याच अंदाजाने गोळे लहान मोठे करून घ्यायचे. त्यानंतर उन्हामध्ये हे पापड आपल्याला वाळवून घ्यायचे. प्लास्टिकच्या पेपरवर पापड उलटा घालायचा आणि हळूवार पॉलिथिन काढून घ्यायची. आता याच पद्धतीने मी सगळे पापड करून घेते आणि उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. दोन दिवस वाळवले की पापड छान असे तयार होतात. तुमच्या इथे उन्हाची सोय नसेल तर पापड करा, पंख्यामध्ये एक दिवसभर वाळवा, पण डब्यामध्ये भरण्याआधी ना एक तीन चार तासांचं ऊन दाखवा, म्हणजे पापड वर्षभर छान टिकतात. आज मी एकटेच होते तरीही अगदी भरभर भरभर माझे पापड करून झाले होते. तर पापड पुरी प्रेसमध्ये दाबल्यावर म्हणजेच मशीनमध्ये थोडा जाड वाटला तर फिरवून घ्यायचा आणि परत एकदा दाबून घ्यायचा. मस्त असे सगळे पापड तयार झाले. मी थोडे थोडे मोठे केले ना तर माझे ऐंशी पापड तयार झाले. दोन दिवस पापड वाळवून घेतले आणि मस्त असे पापड झाले. इथे तर हे अर्धेच आहे, अर्धे मी डब्यात भरून ठेवले. मस्त रंग आलेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान होतात. मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. असे छान खणखणीत वाजेपर्यंत वाळवून घ्यायचे बरं का. थोडे जरी ओले राहिले ना मग जाळी अळी लागतात. तेल चांगलं कडकडीत गरम केलंय, म्हणजे धूर येईल इतकं सुद्धा नको. पापड घालायचा आणि काही सेकंदांमध्येच मस्त कढईभर फुललेला पापड तयार झालाय. ना आपल्याला पीठ आंबवून घेण्याची गरज आहे, ना काही जास्तीची झंझट आहे. फक्त साहित्य मिक्स करायचं आणि पापड करायचे. चवीला इतके अप्रतिम लागतात ना मंडळी, काय सांगू. अजिबात कडक होत नाही बरं का, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आणि कसे फुललेले आहे, रंग किती सुंदर आलाय, तो रिझल्ट तर तुमच्या डोळ्यासमोरच आहे. चौपट पापड फुललेला आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने तांदळाचे पापड नक्की करून पहा. जे आपण नवीन नवीन करत असलो की खिशी किती वेळ शिजवायची, मग काय करायचं, ही सुद्धा झंझट नाहीये. तुम्हाला पापड तोडून सुद्धा दाखवते किती जाळीदार झालेला आहे. अजिबात आपण तांदूळ आंबवून वगैरे घेतलेले नाही, तरीही पापड जाळीदार झालेला आहे. तर कशी वाटली मंडळी तुम्हाला या पापडांची रेसिपी, मला कमेंट करून जरूर कळवा. तर चवीला ना खूप मस्त लागतात. यावर कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली शेव घातली की मसाला पापडसुद्धा तयार होतो. याआधी बऱ्याच वेगवेगळ्या वाळवणाच्या रेसिपी मी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासुद्धा जरूर पहा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज प्लीज एक लाईक करा माझ्या मोटिवेशनसाठी. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तुम्हाला अजून काय वाळवणाचे पदार्थ पाहायचे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा.